अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी म्हटलं आहे की राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष Volodymyr Zelenskyy यांच्यावर खूप नाराज होते. रुबिओ यांनी सीबीएस न्यूजला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की अध्यक्ष ट्रम्प यांनी झेलेन्स्कीला उत्तम प्रकारे वागवले. रुबिओ म्हणाले की केवळ राष्ट्राध्यक्ष ट्रम्प नाही तर स्वतः बायडन देखील झेलेन्स्कीवर नाराज आहेत आणि लोकांनी हे विसरू नये. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये अमेरिकन प्रसारक एनबीसीने एका अहवाल प्रकाशित केला, ज्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की जून दोन हजार बावीस मध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी फोनवर झेलेन्स्की यांच्याशी बोलताना त्यांचा संयम गमावला होता. त्या अहवालात असे म्हटले आहे की फोनवरील संभाषणादरम्यान राष्ट्राध्यक्ष बायडन यांनी झेलेन्स्की यांना एक अब्ज डॉलर्सची मदत देऊ केली. त्यानंतर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष तक्रार करू लागले की ते मिळाले नाही आणि यावर बायडेन संतापले. त्याचप्रमाणे जुलै दोन हजार तेवीस मध्ये ब्रिटनचे तत्कालीन संरक्षण मंत्री बेन वॉलेस यांनी इशारा दिला होता की युक्रेनने हे समजून घेतले पाहिजे की त्याचा आंतरराष्ट्रीय भागीदार ॲमेझॉन नाही की तुम्ही ऑर्डर देता आणि माल घरी पोहोचतो. या मदतीबद्दल युएसचे आभार मानायला हवेत असं ते म्हणाले होते. ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान ऋषी सुनक होते, पण डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या भेटीत जी काही आक्रमकता दाखवली ती केवळ युक्रेन नाही तर भारतासह इतर देशांनाही त्याची झलक दाखवली आहे अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल भारताला कसं काय, तर या सगळ्या गोष्टी समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. ट्रम्प पुन्हा अध्यक्ष झाल्यानंतर व्हाईट हाऊसला भेट देणारे युक्रेनचे Volodymyr Zelenskyy हे सहावे परदेशी पाहुणे होते. यापूर्वी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू, जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा, जॉर्डनचे राजे अब्दुल्ला, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन आणि ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर गेले होते. या सर्व भेटी झेलेन्स्कीला नीट समजल्या असत्या तर व्हाईट हाऊसमध्ये जगाच्या माध्यमांसमोर जे घडले ते त्यांनी टाळले असते. सत्तेत येण्यापूर्वी ट्रम्प यांनी युक्रेनबाबतही संदेश दिला होता की त्यांची भूमिका बायडेनपेक्षा पूर्णपणे वेगळी असणार आहे. इस्रायलबाबत ट्रम्प यांच्या संदेशाप्रमाणे हीच भूमिका घेण्यात आली. जपान, फ्रान्स, ब्रिटन आणि भारताबाबतही ट्रम्प अतिशय आक्रमक होते, पण व्हाईट हाऊसमध्ये झेलेन्स्की सारखी परिस्थिती निर्माण होऊ दिली नाही.
सत्तेत येण्यापूर्वी आणि सत्तेत आल्यानंतरही ट्रम्प भारत विरोधात खूप आक्रमक होते. पण ट्रम्प यांची दुसरी टर्म कशी हाताळायची यासाठी पंतप्रधान मोदींनीही व्हाईट हाऊसमध्ये जाण्यापूर्वी पूर्ण तयारी केली होती. सर्वसाधारण अर्थसंकल्पात भारताने अमेरिकेतून आयात होणाऱ्या उत्पादनावरील शुल्क कमी केले होते आणि ऊर्जेसह संरक्षण सहकार्य वाढवण्याची घोषणाही केली होती. मोदी वॉशिंग्टनला पोहोचताच ट्रम्प यांनीही परस्पर शुल्काची घोषणा केली होती. मात्र भारताने ट्रम्प यांच्या कोणत्याही घोषणेवर टीका केली नाही. ट्रम्प यांच्या आक्रमकतेवर भारताकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. ट्रम्प यांना हाताळण्याची तयारी आणि रणनीती म्हणून याकडे पाहिले जात होते असं म्हटलं जात आहे, पण सत्यता वेगळी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. असो, परराष्ट्र व्यवहार तज्ज्ञ आणि ज्येष्ठ पत्रकार निरुपमा सुब्रमण्यम यांनी लिहिले आहे की झेलेन्स्की व्हाईट हाऊसमध्ये थट्टेचा विषय बनले कारण ते अप्रस्तुत झाले. झेलेन्स्की तयारी न करता त्या राष्ट्राध्यक्षांना भेटायला गेले ज्यांचे रशियाचे अध्यक्ष पुतीन यांच्याशी चांगले संबंध आहेत. झेलेन्स्की यांनी पुतीन यांच्याशी शांतता कराराच्या बदल्यात सुरक्षा हमीची मागणी केली, तर पंतप्रधान मोदी यांनी ट्रम्प यांना सांगितलेली कोणतीही गोष्ट स्वीकारण्यास नकार दिला नाही. जेव्हा ट्रम्प यांनी ब्रिक्सवर डॉलर कमकुवत झाल्याचा आरोप करून हल्ला केला तेव्हा भारताने असेही म्हटले की ते पर्यायी चलनाच्या बाजूने नाही. भारत हा स्थानिक चलनात आंतरराष्ट्रीय व्यापाराचा पुरस्कर्ता आहे ही वेगळी बाब आहे. ट्रम्प यांनी दरवाढीवरून उघडपणे भारतावर टीका केली, पण मोदींनी त्यांच्याशी वाद घातला नाही. भारताने या सर्व गोष्टी बंद दाराआड बोलणे योग्य मानले. ट्रम्प यांनी सत्तेत आल्यानंतर काही गोष्टी स्पष्ट केल्या आहेत आणि हा भारतासाठीही स्पष्ट संदेश आहे. गेल्या आठवड्यात बुधवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ट्रम्प पत्रकारांशी बोलत होते, जेव्हा त्यांना विचारण्यात आले की चीनने जबरदस्तीने तैवानला जोडण्याचा प्रयत्न केल्यास अमेरिका तैवानला पाठिंबा देईल का? यावर ट्रम्प म्हणाले होते की मी यावर भाष्य करू इच्छित नाही, कारण मला या वादात अडकायचे नाही. बायडेन यांच्या इतके तैवानबद्दल आपण उत्साही नसल्याचे ट्रम्प यांनी स्पष्ट केले. सत्तेत आल्यापासून ट्रम्प सांगत आहेत की अमेरिका कोणालाही सुरक्षेची हमी मोफत देणार नाही. तैवानचा चिप उद्योग अमेरिकन चिप उत्पादनांवर प्रभाव टाकत असल्याचा आरोप ट्रम्प यांनी तैवानवर केला आहे. ट्रम्प यांनी झेलेन्स्कीसोबत जे केले त्यानंतर चीनने तायवानवर हल्ला केल्यास अमेरिका मदत करेल का अशी चिंता आणखी वाढली आहे. अमेरिकेतील डेलावेअर विद्यापीठातील आंतरराष्ट्रीय घडामोडींचे प्राध्यापक डॉक्टर मुख्तार खान म्हणतात, झेलेन्स्कीला त्याच्या चुकीचे परिणाम भोगावे लागतील. दुसऱ्या महासत्तेवर अवलंबून राहून तुम्ही एका महासत्तेशी युद्ध करू शकत नाही. रशिया युक्रेनसाठी महासत्ता आहे. अमेरिका किंवा युरोप युद्धात तुम्हाला मदत करत असेल तर त्यांचे स्वतःचे हितसंबंध आहेत. जर तुम्ही त्यांचे हित पूर्ण करण्यासाठी युद्ध लढले तर तुम्ही कधीही जिंकू शकणार नाही. प्रोफेसर मुख्तार खान पुढे म्हणतात, हा भारतासाठी धडा आहे की ट्रम्प यांच्यासाठी अमेरिका प्रथम आहे. अमेरिकेच्या इशाऱ्यावर तुम्ही चीनशी युद्ध करू शकत नाही. अमेरिकन गोऱ्यांचा डीएनए युरोपचा आहे. ट्रम्प युरोपचे झाले नाही तर भारताचे काय होणार? जेव्हा ट्रम्प कॅनडाला गुडघ्यापर्यंत आणू शकतात तेव्हा ते भारताबद्दल सहानुभूती का दाखवतील? कुणाच्या पाठीवर थाप देऊन युद्धभूमी बनू नका, हा संदेश भारतासह त्या सर्व देशांना आहे. मोदी अमेरिकेला जाण्यापूर्वी ट्रम्प यांनी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांचे कौतुक केले होते. ट्रम्प यांनी मोदींसोबतच्या पत्रकार परिषदेत चीन हा जगातील महत्त्वाचा देश असल्याचे सांगितले होते. ट्रम्प यांनी चीन आणि भारत यांच्यात शांतता प्रस्थापित करण्याच्या मध्यस्थी करण्याची ऑफरही दिली होती. मात्र भारताने कोणत्याही तिसऱ्या देशाच्या मध्यस्थीला स्पष्ट नकार दिला होता. निरुपमा सुब्रमण्यम यांनी लिहिले आहे की भारताने बहुधा सार्वजनिकरित्या ट्रम्प यांची ही ऑफर स्वीकारण्यास नकार दिला आहे. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनीही अत्यंत नम्रपणे सांगितले की हा भारताचा द्विपक्षीय विषय आहे. अमेरिकेने युक्रेनला देऊ केलेल्या शांतता करारात गमावण्यासारखे काही नाही. पीडितेला हल्लेखोरांपासून आत्मसमर्पण करावे लागेल असं ट्रम्प यांचे म्हणणे आहे. हा आपल्या सर्वांसाठीच एक इशारा आहे. आता आपण सर्व झेलेन्स्की आहोत. जुनी मैत्री आणि भागीदारी भविष्यात काम करणार नाही हे सत्य भारताला जाणून घेऊन त्याला सामोरं जावं लागणार आहे. भारत देखील रशियावर अवलंबून राहू शकत नाही, कारण पुतीन आणि ट्रम्प आता एकाच बाजूला आहेत. चीन पाकिस्तानशी जवळीक वाढवत आहे. साऊथ ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका या महत्त्वाच्या शक्ती दिल्लीपेक्षा बीजिंगच्या जवळ आहेत. प्रोफेसर मुख्तार खान म्हणतात, ट्रम्प यांनी शी जिनपिंग यांना त्यांच्या शपथविधी समारंभासाठी आमंत्रित केले होते, परंतु पंतप्रधान मोदींना नाही. ट्रम्प यांनी तैवानबाबत चीनला दिलासा दिला आहे. अशा परिस्थितीत भारतासाठी एक स्पष्ट संदेश आहे की तुम्ही अमेरिकेच्या बळावर कोणतेही युद्ध लढू शकत नाही आणि तेही कोणत्याही महासत्तेशी. आज युरोपचे नेते युक्रेनच्या पाठीशी उभे असल्याचे दाखवत आहेत, पण युरोपकडून किती मदत येत आहे? युरोप जरी पैसे देत असला तरी तो रशियाच्या गोठवलेल्या मालमत्तेतूनच देत आहे.
युक्रेनच्या सीमा दोन हजार चौदा पूर्वीसारख्या राहणार नाहीत, असे ट्रम्प प्रशासनाने स्पष्टपणे सांगितले आहे. युक्रेन नाटोचा सदस्य होणार नाही. अमेरिका युक्रेनला सुरक्षेची हमी देणार नाही. अशा स्थितीत प्रश्न पडतो की रशियासोबतच्या युद्धाच्या बदल्यात युक्रेनला काय मिळाले? या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.